आज जालना इथे शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण पार पडलंय. यावेळी बोलताना पोलीस प्रशासन आपलं काम गतिमान करण्यासाठी आणि गुन्हेगाराचा छडा लावण्यासाठी शासनानं 44 बोलेरो गाड्या तसंच 12 बुलेट सुद्धा यावेळी देण्यात आल्या असल्याची माहिती मंत्री अतुल सावे यांनी दिली आहे. यावेळी बोलताना मंत्री अतुल सावे म्हणाले की देशाच्या प्रत्येक नागरिकाने देशाच्या विकासासाठी आणि देशाच्या हितासाठी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. तसंच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे सदैव शेतकरी, गरीब, कष्टकरी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याचा दावा सुद्धा यावेळी मंत्री अतुल सावे यांनी बोलताना केलाय. जालन्यात आतापर्यंत बरीच विकासाची कामं झाली आहेत आणि यानंतर सुद्धा जालना जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी काम करणार असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय.
भारत देशाचा 74वा प्रजासत्ताक दिन आहे. देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी मागच्या 10 वर्षात या भारत देशाचा विकास केला, जे आपला देश जागतिक पातळीवर 10व्या नंबरला होता तो आज 5 नंबरला आला आहे आणि पुढे तो आपल्याला 3 नंबरला नेऊन जायचा आहे. या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्व नागरिकांना, सर्व माझ्या बंधू बहिणींना शुभेच्छा देतो आणि विनंती करतो की या देशाच्या प्रगतीच्या पाठीमागे आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये पण प्रत्येक विकासाच्या कामासाठी शेतकरी असो, कामगार असो, कष्टकरी असो, यांच्या पाठीमागे हे सरकार पूर्णपणे खंबीरपणे उभं आहे. आणि या प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही आज ज्या काही जालना जिल्ह्यात विविध योजना राबवल्या आहेत आत्तापर्यंत त्याचा पूर्ण आम्ही उल्लेख केलेला आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की जालना जिल्ह्याचा पण विकास हा येणाऱ्या काळामध्ये चांगला होईल. आज आम्ही पोलीस प्रशासन लॉ अँड ऑर्डर मजबूत होण्याकरता आज जवळजवळ 44 बलेरो गाड्या आम्ही आज पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहेत आणि जवळजवळ 12 मोटरसायकल दिलेल्या आहेत, ज्या माध्यमातून पोलिसांना काम करण्याकरता सोयीस्कर होईल, त्यांना या प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.